आरती, तू कुठे आहेस? माझ्या शर्टला जुळणारा टाय काढू शकत नाहीस का? लवकर कर, नाहीतर मला ऑफिसला जायला उशीर होईल. सकाळी सात वाजता पंकजचा रागावलेला कर्कश आवाज संपूर्ण घरात घुमला. हा आवाज भिंतीवर आदळून स्वयंपाकघरात पोहोचताच चपाती करणाऱ्या आरतीने घाईघाईने तवा बाजूला ठेवला आणि तिच्या खोलीकडे धावली. तिने लगेच दुसरा टाय काढून पंकजला दिला आणि क्षणाचाही वेळ न घालता घालवता स्वयंपाकघरात परत धावली. सकाळी तिच्याकडे क्षणभर थांबून सुटकेचा श्वास घेण्याइतकाही वेळ नव्हता. तिची प्रत्येक सकाळ अशीच सुरू होती. आरती पहाटे पाच वाजल्यापासून काम करत होती. आंघोळ केल्यानंतर ती थेट स्वयंपाकघरात जायची. आधी ती नाश्ता बनवायची आणि नंतर मुलांना तयार करून त्यांना नाश्ता खायला द्यायची. तोपर्यंत तिचा नवराही तयार व्हायचा. म्हणून त्याला नाश्ता खायला देण्यासोबतच ती तिच्या सासूसाठी नाश्ता बनवायची आणि त्यांना द्यायची. ती ही सर्व करत असताना तिला ऑफिसला जाण्याची सुद्धा वेळ व्हायची. आरती एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत चांगल्या पदावर काम करत होती. तसं तर ती नाश्ता केल्यानंतर तिचा टिफिन पॅक करायची. सर्व कामामुळे तिला ऑफिसला जायला पोहोचण्यासाठी अनेकदा उशीर व्हायचा आणि नंतर तिला तिच्या वरिष्ठांच्या अधिकारांच्या फटकारांना सामोरं जावं लागायचं. पण हे सर्व करूनही तिचा नवरा पंकज तिच्या कामात दोष शोधत असायचा. जरी ती जास्त शिक्षित होती, जास्त कमावत होती आणि तिच्या नवऱ्यापेक्षा खूपच सुंदर होती, पण पंकजला आपल्या पत्नीचा अभिमान वाटण्याऐवजी तिचा हेवा वाटत होता आणि तो नेहमीच तिच्यावर रागवायचा. अनेकदा तिच्यावर रागराग करायचा. ती तिच्या आईवडिलांना घरी घातलेल्या आनंदाच्या क्षणांना आठवून तिच्या डोळ्यात पाणी यायचं. ती तिच्या आईवडिलांची लाडकी होती. ती तीन बहिणींमध्ये सर्वात लहान होती, पण सर्वात सुंदर आणि अभ्यासात खूप हुशार होती. शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने पंकजशी लग्न केलं. आरती खूप उत्साही पण सहनशील मुलगी होती. लग्नानंतर तिने स्वतःला तिच्या सासरच्यांच्या वातावरणाशी जुळवून घेतलं होतं. पण पंकज स्वभावाने थोडा उद्धट होता. त्याचा स्वभाव पाहून ती कधी कधी दुःखी व्हायची. पण तिची सासूशी चांगलं जुळलेलं होतं. वेळ हळूहळू जात असायचा. मग ती दोन गोंडस मुलांची आई बनली. पण जसं कुटुंब वाढत गेलं तसतसे खर्चही वाढू लागले. पंकजचे उत्पन्न फारसे चांगले नव्हते. घर खर्च चालवणं कठीण होतं. म्हणून आरतीने तिच्या सासूची संमती घेतली आणि नोकरीसाठी मुलाखत दिली. तिच्या चांगल्या शिक्षणामुळे तिला लगेचच एका चांगल्या ठिकाणी कंपनीत नोकरी मिळाली. आरतीचा पगार पंकजपेक्षा जास्त होता. त्यामुळे पंकजच्या मनात एक न्यूनगंड जाणवू लागला आणि शिवाय त्याला नेहमी तिच्याबद्दल शंका असायची. ती कामावरून घरी परतल्यावर तो तिला अनेक प्रश्न विचारायचा. पण आरतीने कधीही तिचा संयम सोडला नाही आणि तिने त्याला कधीही उलट उत्तरं दिली नाही. त्याच्या पत्नीच्या सौंदर्याची आणि कौशल्याची स्तुती ऐकून तो कंटाळला होता.
आरतीची कर्तव्यनिष्ठा आणि पत्नीसाठी असलेली अतुलनीय प्रतिभा यामुळे तिला तिच्या कामाच्या ठिकाणी चांगले स्थान मिळाले आणि लवकरच तिला यशाची चव चाखायला मिळाली. काही महिन्यांतच तिला नोकरीत बढती मिळाली. आता पंकजच्या मनातील शंका, जी आत्तापर्यंत धुरासारखी धुमसत होती, ती एका तेजस्वी ज्वाळेत रूपांतरित झाली. मग त्याच्या मनात एक विचार येऊ लागला. जर माझी पत्नी इतकी उंची गाठली की लोक मला आरतीचा नवरा म्हणून म्हणू लागले तर? या विचाराने पंकजची पुरुष अहंकार पूर्णपणे हादरून गेला होता. त्याच्या मनात एक प्रतिस्पर्धी पुरुष निर्माण झाला होता, ज्याला त्याच्या पत्नीच्या यशासमोर त्याचे अस्तित्व कमी होत आहे असं वाटू लागलं होतं. तिच्या चुका दाखवून देणं आणि तिचा अपमान करणं, तिला अडवणं, प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींवर ओरडणं ही आता पंकजची सवय झाली होती. पंकजचा रागीट आवाज दररोज ऐकू येत होता. कोणत्या ना कोणत्या कारणाने आरतीचा अपमान करणं हे त्याच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनला होता. हे पाहून दोन्ही मुलेही घाबरली. ते त्यांच्या आईला शांतपणे काम करताना पाहत असत आणि निरागसपणे विचारत असत, आई, बाबा तुला इतके का ओरडतात? तू दिवसभर काम करत राहतेस, तू आम्हा सर्वांना इतकी चांगली काळजी घेतेस, मग बाबा नेहमीच तुझ्यावरच का रागवतात? आरतीकडे या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. तिच्या डोळ्यात फक्त एक मंद वेदना होती आणि ती मुलांना प्रेमाने मिठी मारायची. मग एके दिवशी तिच्या मुलाचा वाढदिवस आला. पंकजने घरी एक पार्टी आयोजित केली आणि त्याच्या काही मित्रांना आमंत्रित केलं. आरतीने सर्व स्वतः सर्व जेवण बनवले होते. पाहुण्यांना जेव्हा कळलं की तेव्हा ते आरतीचे कौतुक केल्याशिवाय राहू शकले नाहीत. काही जण तिच्या सौंदर्याचे कौतुक करत होते तर काही तिच्या स्वयंपाक कौशल्याचं मोहित झाले होते. कोणीतरी म्हटलं, पंकज, तू खरोखरच खूप भाग्यवान आहेस. तुला अशी आदर्श पत्नी मिळाली. सर्वांना अशी पत्नी हवी असते. हे ऐकून पंकज कोळशासारखा जळत होता. कौतुकाचा प्रत्येक शब्द त्याच्या कानात शिशासारखा पडत होता. जणू काही त्याच्या मित्रांचे शब्द त्याचा अपमान करत होते. तिथे उभं राहून तो त्याच्या पत्नीच्या सौंदर्यामुळे आणि ताकदीमुळे जळत होता. त्याच्या डोळ्यातील मत्सराची ज्वाला अधिकच खोलवर जात होती. त्यावेळी तो काहीच बोलला नाही. पण जेव्हा पार्टी संपली, पाहुणे निघून गेले आणि सर्व काम संपवून आरती खोलीत आली, तेव्हा पंकज व्यंगात्मक हास्यासह म्हणाला, वा, आज तू खरोखरच तुझी जादू दाखवलीस की. तू तुझ्या सौंदर्याचा असा मोहकपणा पसरवला आहेस की माझे सर्व मित्र प्रभावित झाले. ते तुझ्यावरून नजर हटवू शकत नव्हते. ते सतत तुझ्याबद्दल बोलत होते. आरती खूप सुंदर आहे, आरती खूप हुशार आहे, आरतीने खूप छान काम केलं. असं वाटत होतं की पार्टी मुलांसाठी नाही तर तुझ्यासाठीच आयोजित केली होती. मला विचारायचं आहे, तो मुलाचा वाढदिवस होता की लग्नाचा, जी तू इतकी सजली धजली होतीस? पंकजच्या आवाजात मत्सराची छटा होती. पण आरतीला प्रकरण वाढवायचे नव्हते, म्हणून ती शांत स्वरात म्हणाली, पंकज, मी जे काही केले ते माझ्या मुलाच्या आनंदासाठी केले, पण जर कोणी माझे कौतुक केले तर ती माझी चूक नाही. खूप उशीर झाला आहे, मला सकाळी लवकर कामाला जावं लागतं आणि तुलासुद्धा, म्हणून आता तू विश्रांती घेतलीस तर बरं होईल. असं म्हणून ती वळली आणि झोपी गेली. पण पंकजला तिचा शांतपणा सहन होत नव्हता. असे दिवस जात राहिले. पंकज काही ना काही सबबी सांगून आरतीवर ओरडायचा, रागवायचा. पण आरती ती जे काही बोलेल ती शांतपणे सहन करत असायची. पण जसजसा वेळ गेला तसतसे पंकजच्या आणि त्याच्या पत्नीवरचा संशय वाढत गेला. आता परिस्थिती अशा टप्प्यावर पोहोचली होती की जेव्हा जेव्हा आरतीचा फोन यायचा तेव्हा पंकज तो पटकन उचलायचा. फोन कोणाचा असो, पंकजच्या उपस्थित आला तर तो फोन उचलायचा. तो फोनवर कसून चौकशी करायचा. तुला आरतीशी काय बोलायचं आहे? तुला कशाबद्दल बोलायचं आहे? तू कुठून फोन करत आहेस? आरतीच्या ऑफिसमध्ये तिचे सहकारीही तिची चेष्टा करू लागले. ते सर्व पंकजला जेलर म्हणत असायचे. ती सर्वांच्या नजरेत दयेची वस्तू बनली होती. आज आरतीच्या ऑफिसमध्ये वार्षिक कार्यक्रम होता, ज्यामध्ये कंपनीचे उच्च अधिकारी येणार होते आणि त्यांच्यासमोर सादरीकरण देण्याची जबाबदारी आरतीवर सोपवण्यात आली होती. सकाळी सकाळी स्वयंपाकापासून ते स्वच्छतेपर्यंत तिने सगळं लवकर संपवलं, आवरलं. मग ती तिच्या सासूबाईंना म्हणाली, आई, आज ऑफिसमध्ये वार्षिक कार्यक्रम आहे, मला घरी यायला थोडा उशीर होईल. मी जेवण बनवलं आहे, तुम्ही ते गरम करून सर्वांना वाढा. तर तिच्या सासू सुरेखाताई प्रेमाने म्हणाल्या, आरती, काळजी करू नकोस. मी अगदी अगदी सर्वांना वेळेत जेवण वाढेन आणि चहाही बनवेन. तू काही काळजी करू नकोस. काळजी बाजूला ठेव आणि शांत मनाने निघून जा. सासूच्या बोलण्याने अस्वस्थ झालेली आरती तयार व्हायला गेली. सहसा ती खूप हलक्या रंगाचे कपडे घालून ऑफिसला जायची, पण आज ऑफिसमध्ये एक खास दिवस होता म्हणून तिने एक सुंदर गुलाबी रंगाची साडी नेसली होती. ती गुलाबी साडी जी तिच्या सौंदर्यात भर घालत होती आणि तिने हलका मेकअप केला होता. तयार होऊन ती खोलीतून बाहेर आली. तिला पाहून सुरेखाताईंनी तिचे कौतुक केले आणि म्हणाल्या, आरती, तू खूप सुंदर दिसतेस. आरती, कुणीही तुझ्यावर वाईट नजर टाकू नये. बघ, आज तुला असे पाहून पंकजही भांडणं विसरून जाईल बघ. त्यांची प्रशंसा ऐकून आरतीचे गाल अधिक गुलाबी झाले. ठीक आहे आई, आता मी निघते. हो आरती, जा. तू अशीच नेहमी आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घे, असं म्हणत सासूबाईंनी अगदी प्रेमाने सुनेला शुभेच्छा दिल्या. संध्याकाळच्या वेळी पंकज घरी पोहोचताच त्याने आपले बूट आणि मोजे फेकून दिले आणि ओरडला, आरती, तू कुठे आहेस? मला खूप भूक लागली भूक लागली आहे, लवकर जेवण वाढ. तेवढ्यात त्याची आई खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, बेटा, हातपाय तोंड धू आणि मी तुला जेवण वाढते. हे ऐकून पंकज रागावला. का आई, तू जेवण का वाढशील? त्या राणीच्या हाताला मेहंदी लागली आहे का? पंकज बेटा, माझ्या सुनेने सकाळी मला सांगितलं होतं की ऑफिसमध्ये एक कार्यक्रम आहे, त्यामुळे उशीर होऊ शकतो. मी जेवण करते, जेवण गरम करते, तू ते आरामात खाऊन घे. पंकजला राग येत होता, राग भडकत होता त्याचा. जेवणाची प्लेट पाहताच तो ओरडला, हे कसलं जेवण आहे? अगदी बेचव. मला असं जेवण जेवायची वे जेवायला आवडत नाही.
असं म्हणत त्याने प्लेट बाजूला फेकून दिली. तो त्याच्या घड्याळाकडे पाहत रागात बघ पाहत बडबडत राहिला, मला माहीत नाही ती कोणासोबत मजा करत असेल. मग रागाने थरथरत त्याने आरतीला फोन लावला. फोन वाजत राहिला पण आरतीने फोन उचलला नाही. त्यामुळे पंकज आणखी चिडला. त्याला वाटत राहिले की आरतीचे सहकारी तिच्या सौंदर्याचे कौतुक करत असतील, तिच्यासोबत हसत असतील आणि मजा करत असतील आणि तीही हसत असेल. रात्रीचे जवळजवळ दहा वाजले होते. आरती घरती घरी आली. तिला पाहता सासूबाई म्हणाल्या, आरती तू आलीस, जेवलीस की नाही? आरती थकलेल्या आवाजात म्हणाली, नाही आई, मला जेवायला वेळच मिळाला नाही, पण सगळं व्यवस्थित झालं. माझं प्रेझेंटेशन जे होतं ते खूपच छान झालं. सगळ्यांनी माझं खूप कौतुक केलं. असं म्हणत आरतीने मुलांच्या खोलीचा दरवाजा उघडला. दोन्ही मुलं झोपली होती. तिच्या सासूबाईंनी तिला पाणी दिलं आणि म्हणाल्या, जा आणि कपडे बदल, मी जेवण गरम करते. नाही आई, मी थोड्या वेळापूर्वी चहा घेतला होता. तुम्ही जा आणि झोपा. मला वाटलं तर मी जेवेन, आता मला भूक नाही आहे. असं म्हणत आरती तिच्या खोलीत आली आणि पंकजला रागाने उफाळत अंधारात चालताना पाहिलं. तिला पाहताच तो ओरडला, ही काही घरी येण्याची वेळ झाली का? रात्रीचे दहा वाजले आहेत. मी तुला फोन करत होतो, तो फोन देखील उचलला नाहीस. कोणासोबत होतीस? आरतीने खोलीतील लाईट चालू केली तेव्हा पंकज तिच्याकडून तिच्याकडे वरपासून खालीपर्यंत विक्षिप्त डोळ्याने पाहू लागला. तू खूप सुंदर दिसते सुंदर दिसतेस आरती. मग आरती म्हणाली, आज मला ऑफिसच्या वार्षिक कार्यक्रमात प्रेझेंटेशन द्यायचं होतं. मी त्यात व्यस्त होते आणि म्हणूनच मला उशीर झाला आणि उशीर होऊ नये म्हणून मी तिथे जेवणही केलं नाही. तेवढ्यात पंकज ओरडला, हो हो, मला ते चांगलंच माहीत आहे. तू खूप चांगले कपडे घातले होतीस. तू कोणत्या प्रकारचं प्रेझेंटेशन देऊन आली आहेस हे मला चांगलंच ठाऊक आहे. आणि राहिली गोष्ट जेवणाची तर तर तुझ्या मित्रांचे कौतुक कौतुक ऐकून तुझं पोट भरलं असेल ना? जेवणासाठी जागाच उरली नसेल. पंकजचे बोलणे ऐकून आता आरती दगडासारखी स्थिर झाली, पण नेहमीप्रमाणे आजही ती स्वतःला रोखू शकली नाही. तू कशा गोष्टी करतोयस? तुला काही लाज आहे की नाही? तू जे मनात येईल ते बोलत चालला आहेस. हो, तू ज्या पद्धतीने वागतेस त्याची लाज मला वाटली पाहिजे, तुला नाही. मी तुझ्यासारख्या महिलांना चांगलं ओळखतो. तू घरकामातही काही करत नाहीस आणि सर्व पैसे मेकअप, कपडे आणि बाहेर फिरण्यासाठी खर्च करतेस. तुला तुला तुझ्या जबाबदाऱ्यांची अजिबात जाणीव नाही. तू घरासाठी काय करतेस? माझी आई दिवसभर संपूर्ण घर सांभाळते, जेवण बनवते आणि मी घराचा खर्च पाहतो. तू तुझ्या नोकरीच्या नावाखाली दिवसभर दिवसभर इकडे तिकडे ऑफिसमध्ये मजा करतेस, फिरत असतेस. आरतीचा धीर आता सुटत होता. तुझ्या पगार तुझा पगार अर्ध्या महिन्यात संपतो. तू कधी विचार केला आहेस का की उरलेल्या दिवसात घर कसं चालतं? मी तुझ्यावर प्रेम केलं आणि मी नेहमीच तुझा आदर करत आले, पण तुला माझे मौन माझी कमजोरी वाटली. तरी मी विचार केला की मी तुला माझ्या प्रेमाच्या दोरीने ओढून घेईल, पण कदाचित तो माझा भ्रम होता. पंकज रागात ओरडला, मला जास्त उपदेश करण्याची गरज नाही. जर तुला या घरात राहायचं असेल तर तुला माझ्या हिशोबाने राहावं लागेल. हे अशा प्रकारे मजा करून उशिरा घरी परतणं मला अजिबात आवडत नाही.
मग मर आरती ही मोठ्या आवाजात म्हणाली, जर मी नोकरी करत आहे तर मला ऑफिसमधील इतर कर्परा कर्मचाऱ्यांशी तसेच बॉसशी बोलावं तर लागेलच ना. जर बॉसने म्हटलं तर मला खूप तास कामही करावं लागेल आणि मी माझी नोकरी सोडणार नाही. हो हो, तू कशाला नोकरी सोडणार आता? घरी बसून तुला ती मजा मस्ती थोडी मिळणार आहे. पंकजकडून हे ऐकून आरती डोळ्यात पाणी आणत म्हणाली, तू नेहमीच मला खाली खेचण्याचा प्रयत्न केलास तरी मी प्रगती करत आले तर तुझा अहंकार दुखावला गेला. पण तू कधीच विचार केला नाहीस की ही दुहेरी भूमिका साकारण्यासाठी मला किती मेहनत घ्यावी लागते. घरात एखादं काम कमी झालं तर तू ओरडतोस. जर मी ऑफिसला उशिरा पोहोचले तर माझा बॉस मला फटकारतो. घर खर्च चालवण्यासाठी माझ्याकडे पुरेसे पैसे नसल्याने मी काम करायला सुरुवात केली. पण जर मला ऑफिसवरून परतायला थोडासाही उशीर झाला तर तू माझ्याकडे संशयाने पाहतोस. पण जेव्हा तू घरी उशिरा पोहोचतोस तेव्हा माझ्या मनात असे वाईट विचार येत नाहीत. तू खूप बोलायला लागली आहेस. जर मी आज तुला तुझी जागा दाखवून दिली नाही तर माझे नाव पंकज राहणार नाही. असे म्हणत पंकजने आरतीवर हात उचलायला सुरुवात करताच त्याची आई सुरेखाताई आत आल्या. त्यांनी आरतीकडे पाहिले. तिचेच डोळे रडण्यामुळे लाल झाले होते. सुरेखाताई रागाच्या स्वरात म्हणाल्या, पंकज, हा काय तमाशा लावला आहे? तू सुनेवर हात उभा उगारत आहेस. तुला लाज वाटली पाहिजे. प्रत्येक वेळी तू जिच्यावर ओरडत राहतोस ती मोलकरी नसून तुझी बायको आहे आणि आज तिने असं काही चुकीचे केलंय. बिचारी दिवसभर काम करून थकून येते आणि तू येताच तिच्या अंगावर जातोस. आपली आई आपल्या बायकोची बाजू घेताना पाहून पंकज आणखी रागावला. आई, तू नेहमीच हिचं समर्थन करतेस. तुला तिच्यात काही दोष दिसत नाही, पण तुला वास्तव काय आहे हे माहीत नाही. सुरेखाताई रागाने थरथर कापू लागल्या. वास्तविकता? वास्तव वास्तव असे आहे की तू तुझ्या पत्नीचे यश सहन करू शकत नाही. वास्तव असे आहे की तू तिच्या प्रत्येक गोष्टीच्या विरोधात आहेस. तू तिच्यात दोष शोधत राहतोस. तिची स्तुती करण्याऐवजी तिचा अपमान करतोस. तिच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतोस. आईचे शब्द ऐकून पंकज आणखीन संतापला. आई, तू आमच्यात हस्तक्षेप करू नकोस. हा आमच्या दोघांमधील प्रश्न आहे. तू फक्त तुझे काम कर. अजिबात नाही. मी गप्प बसून हे सर्व पाहणार नाही. माझी सून खूपच मेहनती आणि संस्कारी आहे, असं स्पष्टपणे रे सुरेखाताई म्हणाल्या. मग त्या आपल्या सुनेचा हात पकडून म्हणाल्या, चल सुनबाई, तुझ्यासाठी ही जागा सुरक्षित नाही. आज तू माझ्या खोलीत झोपणार. तेव्हा पंकज रागाने वेडा झाला होता आणि आपल्या आईला म्हणाला, हो हो, तिला घेऊन जा, मला तिची गरजही नाही. आरती सुरेखाताईसोबत तिच्या खोलीत गेली. सुरेखाताई म्हणाल्या, आरती, तू मला माझ्या मुलीसारखी आहेस. मला माहीत आहे पंकजने तुला खूप त्रास दिला आहे, पण काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे आणि नेहमीच तुझ्या पाठीशी उभी राहीन. आरती रात्रभर विचार करत राहिली. जर मी पंकजच्या भांडण आणि शंका घेण्याच्या सवयींना कंटाळून नोकरी सोडली तर मी त्याच्या वागण्यात त्याच्या वागण्यात बदल होईल का, याची खात्री कशी करू मी?
तो पुन्हा कधी कोणत्या गोष्टीबद्दल तक्रार करेल का? मुलाकडच्या लोकांना तर सबबीची गरजही नसते. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. पंकजचा आवाज सकाळची शांतता भंग करून संपूर्ण घरात घुमला. आरती, तू चहा बनवतेस की नाही बनवतेस की नाही की अजून झोपली आहेस? लवकर कर, मला ऑफिसला जायला उशीर होत आहे. पण आज आरतीकडून काहीच उत्तर मिळाले नाही. पंकज रागावला आणि दहा सेकंदासाठी स्वयंपाकघरात जाऊन पाहू लागला, पण आरती तिथे नव्हती. मग त्याने मुलांच्या खोलीत वाकून पाहिले, पण तिथे तर मुलं झोपलेली होती. त्याने खोलीत इकडे तिकडे पाहिले, पण सर्व ठिकाणी खेळणी पसरलेली दिसत होती. मग तो आईच्या खोलीत डोकावत म्हणाला, आई, आरती कुठे आहे? तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, ती तिच्या खोलीत असेल किंवा ती सकाळी लवकर उठून कामाला लागली असेल. नसेल आई, ती कुठेच दिसत नाही घरात. मी संपूर्ण घर तपासले आहे, ती कुठेच नाही. पंकजच्या आवाजात राग होता, पण त्यात एक अव्यक्त काळजी देखील दिसत होती. सुरेखाताईंना काही समजत नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा दिसत होत्या. मग त्या म्हणाल्या, ती घर सोडून तर गेली नाही ना? त्यांच्या शब्दाने पंकजच्या मनात खळबळ उडाली, पण त्याने लगेच चेहऱ्यावर एक निश्चिंत हास्य आणलं आणि म्हणाला, ती गेली हे बरंच झालं. मला तिच्या चेहऱ्याचाही तिरस्कार वाटू लागला होता. आता मी शांततेने जगू शकतो. पण आत खोलवर पंकज काळजीत होता. त्याने विचारही केला नव्हता की हे प्रकरण इतकं वाढेल. तो नेहमीच आरतीला अपमानित करण्याचा प्रयत्न करत होता आणि स्वतःच्या अहंकाराला त्यांना संतुष्ट करू करायचे होते. परंतु आरती असा काही निर्णय घेईल याची त्यांनी कल्पनाही केली नव्हती. दुसरीकडे आरती कुठे गेली याचा विचार करून तो अस्वस्थ होत होता. तिच्या आईवडिलांचे अनेक वर्षापूर्वीच निधन झाले होते आणि तिला भाऊ नव्हता, त्यामुळे तिचा माहेरी जाण्याचा प्रश्नच नव्हता. पंकजची अस्वस्थता सतत वाढत होती, तरी तो सर्वांसमोर असा वागला की जणू काही त्याला काही कवडीचाही फरक पडत नाही. उलट ती गेल्यामुळे मी आनंदात आहे असं तो वाटत होता. आरतीशिवाय घर खायला उठले होते. पूर्वी जिथे सकाळच्या नाश्त्याचा सुगंध आणि मुलांच्या हास्यांनी घर गुंजून उठायचे, आता तिथे एक विचित्र शांतता पसरली होती. मुलांचे हास्य कुठे लांब निघून गेले होते. सुरेखाताई सकाळी लवकर उठून मुलांना तयार करावं लागायचं. सकाळच्या घाईगडबडीत त्यांची हिंमत खचू लागायची. मुलांच्या बसची वेळ झाली की त्या पटकन मुलांच्या आणि पंकजच्या टिफिनमध्ये ब्रेड टोस्ट टाकायच्या. पंकज जो पूर्वी आरतीने बनवलेल्या गरम गरम पराठ्यांमधून चुका काढायचा, तर आता चुपचाप ब्रेड खाऊ लागला होता. अनेकदा उप उपाशीच ऑफिसला निघून जायचा आणि ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये काहीतरी उलटसुलट खाऊ लागला. मुले आता उदास राहू लागली होती. ते अनेकदा त्यांच्या आईबद्दल विचारायचे, आजी आई कुठे गेली? ती आपल्याला सोडून गेली का? ती कधीच परत येणार नाही का? मग सुरेखाताई त्यांना सांत्वन देत म्हणायच्या, नाही बेटा, मम्मी लवकरच परत येईल, ती कुठेतरी कामासाठी गेली आहे. हे सांगताना त्यांचं मनही जड व्हायचं. आरतीच्या अनुपस्थितीमुळे घराची व्यवस्था पूर्णपणे कोलमडून गेली होती.
सुरेखाताई, ज्यांना पूर्वी त्यांच्या सुनेकडून जास्त काम करण्याची परवानगी नव्हती, त्या आता थकल्या होत्या. जर त्यांच्यात हिंमत असती तर त्या कपडे धुवू शकल्या असत्या, पण आता मळकटलेले कपडे तसेच पडू लागले होते घरात. आणि पंकज मजबुरीने तसेच मळकटले कपडे ऑफिसला घालून जाऊ लागला. आरतीची कमाई घरात येत नसल्याने घरात आर्थिक संकट वाढले होते. अशा परिस्थितीत पंकजला त्याच्या बॉसकडून ॲडव्हान्स घ्यावा लागला होता. पण जेव्हा तो बॉसच्या केबिनमध्ये पोहोचला तेव्हा त्याचे घाणेरडे कपडे पाहून बॉसला राग आला आणि तो रागाने म्हणाला, मिस्टर पंकज, तू तुझी काय अवस्था करून ठेवली आहेस? हे ऑफिस आहे, गाई म्हशीचं घोटा नाही. ऑफिसमध्ये येणारे शिपाई तुझ्यापेक्षा स्वच्छ येतात. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आजकाल तू कामातही निष्काळजीपणा दाखवत आहेस. तू कुठे कुठे फिरत राहतोस. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तू आगाऊ पैसे मागण्यासाठी आला आहेस. जर तुला काम करायचं असेल तर तुला ऑफिसमध्ये व्यवस्थित यावं लागेल आणि सर्व काम मन लावून करावं लागतील. नाहीतर या पदासाठी मुलाखत देणारे बरेच लोक बाहेर बसलेले आहेत. बॉसची खरडपट्टी ऐकून पंकज घरी परतला तेव्हा त्याला त्याच्या मुलांचे उदास चेहरे दिसले. काय झालं बेटा, तू उदास का बसला आहेस? पंकजने आपल्या मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि विचारले. तेव्हा तो म्हणाला, बाबा, आमचा गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून दररोज शिक्षक आम्हाला दोघांनाही फटकारतात. शिक्षक काय समजावतात ते आम्हाला समजत नाही. आम्हाला नेहमीच आमच्या आईची आठवण येते. पंकज त्यांच्या मुलाचे बोलणे ऐकून अवाक झाला. त्याला काय उत्तर द्यावे हे कळत नव्हते. तो फक्त गप्प राहिला आणि मुलांच्या डोळ्यात पाहू लागला. पंकजचा राग हळूहळू वितळत होता. तो आता रात्री उशिरापर्यंत जागे राहून आरती त्याच्या प्रत्येक लहान मोठ्या गरजा कशा पूर्ण करत असे याचा विचार करू लागला. आरतीशिवाय सर्व काही अपूर्ण आहे हे त्याला जाणवत होते. आता त्याला त्याच्या पत्नीचं महत्त्व समजू लागले होते. घरात पसरलेली शांतता आणि मुलांच्या निरागस तक्रारींना तक्रारींनी पंकजला चांगलेच हादरवून टाकले होते. तो रडू लागला आणि म्हणाला, ही समस्या मीच निर्माण केली आहे, म्हणूनच मलाच ती सोडवावी लागेल. पण आरती कुठे गेली आहे हे मला समजत नाहीये. ती तिची मैत्रीण निशाच्या घरी आहे बेटा, असं म्हणत सुरेखाताई त्याच्या खोलीत आल्या. सुरेखाताईंना आपल्या मुलाची अस्वस्थता कळत होती. तर पंकज आश्चर्याने आईकडे पाहू लागला. तुला काय म्हणायचे? तुला माहीत होतं का आई? हो हो बाळा, जाण्यापूर्वी तिने मला सगळं सांगितलं होतं. सुरेखाताई त्याच्या मुलाकडे पाहत म्हणाल्या, गेल्या तेरा वर्षांपासून तू तुझ्या व्यंगांना सहन करत होती. ती तुझे कठोर शब्द ऐकत राहिली. तिला गुदमरून जीवन जगण्यास भाग पाडले जात होते. तू तिच्या कष्टाची कधीच कदर केली नाहीस. उलट नेहमी प्रत्येक गोष्टीतून विनावा उणिवा काढत राहिलास. तरी ती गप्प राहिली. पण त्या दिवशी तिला तिच्यावरील आरोप सहन झाले नाही. तुझ्या विषारी शब्दांनी तिचं मन इतके दुखावले होते की ती आतून तुटली होती. रात्री मी तिला माझ्या खोलीत आणले तेव्हा ती रात्रभर जागीच राहिली. कदाचित तुला तिच्या अश्रूंचा काहीच फरक पडत नव्हता, पण मी पाहत होते ती कि ती तिला किती दुःख झालं होतं. तिच्या मनात किती दुःख साठले आहे. मला तिने इथे गुदम गुदमरल्यासारखं जिग जीवन जगावं असं वाटत नव्हतं.
म्हणून जेव्हा तिने घर सोडण्याचा निर्णय घेतला तेव्हा मी तिच्या निर्णयाला सहमती दर्शवली, जेणेकरून ती शांतपणे जगू शकेल. आणि मी असेही म्हटले की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी मुलांचे कोणतेही नुकसान होऊ देणार नाही. आईचे हे विधान ऐकून पंकजच्या चेहऱ्यावर पश्चातापाच्या रेषा दिसू लागल्या. तो हळू आवाजात म्हणाला, मग आई, तू मला हे सर्व आधी का नाही सांगितलंस? तेव्हा सुरेखाताई गंभीर स्वरात म्हणाल्या, तुला याचा तुला काय फरक पडतो बाळा? तू तर नेहमीच तिला चुकीचं ठरवत आलास. पण बेटा, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव की पत्नी फक्त गृहिणी नसून ती तुझी जीवनसाथी, अर्धांगिनी देखील आहे. तिच्याशिवाय हे घर अपूर्ण आहे आणि तुझं जीवनसुद्धा. पंकज आता पूर्णपणे शांत झाला होता. त्याच्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली होती. तितक्यात त्याची दोन्ही मुले धावत आली. बाबा, आईला घेऊन या ना, तिच्याशिवाय आम्हाला काही चांगलं वाटत नाही, असं मनात म्हणत मुलं रडत त्यांच्यासमोर उभी राहिली. मुलांचं म्हणणं ऐकून पंक पंकजचे मन अजूनच विरघळले आणि म्हणाला तो, मुलांनो, तुम्ही रडू नका, तुमची आई नक्की येईल. मग त्यासाठी तिच्या पायावर पडून मला माफी मागावी लागली तरी मी ते करेन. त्याने त्याच्या आईकडे पाहिलं आणि म्हणाला, आई, कृपया करून मला माफ कर. मी किती मोठी चूक केली आहे हे मला समजत नव्हते. पण आरतीच्या रूपात एक हिरा मिळाला होता मला. पण मी तो दगड समजून माझ्या पायांनी तो बाहेर काढलाय. मी आता आरतीला आणायला जात आहे. बाबा, आम्ही तुमच्यासोबत येणार आहोत. दोन्ही मुले एका स्वरात ओरडली. वेळ वाया न घालवता पंकज आपल्या दोन्ही मुलांना घेऊन आरतीची मैत्रीण निशाच्या घरी निघून गेला. आज खूप दिवसांनी त्यांच्या मुलांच्या चेहऱ्यावर हास्य होते. पंकजच्या डोळ्यासमोर आरतीचा चेहरा चमकत होता. दुसरीकडे आरती काही वेळापूर्वीच तिची मैत्रीण निशासोबत ऑफिसमधून घरी परतली होती. हातात चहाचा कप घेऊन सोफ्यावर बसलेली आरती पूर्णपणे गप्प होती, पण तिच्या आत एक वादळ उठत होते. तिला तिच्या मुलांचे हास्य, त्यांचे निरागस चेहरे, त्यांचे निरागस बोलणं आठवत होते. अनेक वर्षांपासून तिच्यासोबत असलेली निशा आरतीला अशा अवस्थेत पाहत होती. शेवटी ती शांत राहू शकली नाही. आरती, जर तू असंच राहिलीस तर चालणार नाही. अशा प्रकारे रडून रडून तू स्वतः तुझं आरोग्य बिघडवशील. स्वतःची काळजी घे. जे काही घडते ते चांगल्यासाठीच आहे. बघ, लवकरच सगळं काही ठीक होईल. पण निशा, मुलांपासून दूर राहून मी त्यांनाही शिक्षाच करत आहे ना, असं आरती म्हणाली. तेवढ्यातच दारावरची बेल वाजली. निशा आश्चर्याने म्हणाली, कदाचित आप कोणीतरी आलं असेल, थांब मी बघते. दार उघडले आणि पंकज समोर उभा असलेला पाहून निशा स्तब्ध झाली. त्याच्यासोबत दोन्ही मुले होती. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अस्वस्थता स्पष्टपणे दिसत होती. पंकज संकोचून म्हणाला, निशा, मी आत येऊ का? मला आरतीशी बोलायचं आहे. निशाने एक दीर्घ श्वास घेतला आणि दरवाजा उघडून त्याला आत येऊ दिलं.
पंकज आत येण्यापूर्वीच मुले धावत आली. मुलांना समोर पाहून आरतीचे डोळे आनंदाने विस्फारले. दोन्ही मुले मम्मी मम्मी म्हणून मम्मी मम्मी म्हणत तिच्याकडे धावली. आरतीने त्यांना मिठी मारली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लाग वाहू लागले. माझ्या मुलांना, तुम्ही सगळे कसे आहात? तुम्ही नीट जेवत होतात का? तुम्ही आजीला त्रास देत होतात ना? आजीला जास्त त्रास दिला नाही ना? दाटलेल्या कंठाने आरतीने आपल्या मुलांना विचारलं. आई, आम्हाला तुझी खूप आठवण येते. घरी काहीच बरं वाटत नाहीये. प्लीज आपण घरी परत जाऊया. मुलांचे निरागस चेहरे आणि त्यांचे गुदमरलेले आवाज ऐकून आरतीचं मन भावनेने भरून आले. तिने त्यांच्या दोन्ही मुलांचे गालांचे चुंबन घेतले आणि म्हणाली, मलाही तुमची खूप आठवण येते रे. पण परिस्थिती अशी होती की. आरतीला अचानक रडू कोसळले. मग तिची नजर पंकजवर पडली, जो उभा समोर उभा आई आणि मुलांचे मिलन पाहत होता. पंकजचे डोळे अश्रूंनी भरलेले पाहून आरतीला आश्चर्य वाटले. मग पंकजने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, आरती, मला माहीत आहे की मी खूप मोठी चूक केली आहे. मी फक्त मला माफ कर म्हणायला आलो आहे. तुला मा तुझे मला तुझे प्रेम आणि मेहनतीची कदर नव्हती. मी प्रत्येक वेळी तुला दोष दिला, तुझ्यावर संशय घेतला, तुला समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. जेव्हा तू माझ्यासोबत नव्हतीस तेव्हा मला तुझे महत्त्व समजले. तुझ्याशिवाय घर अपूर्ण वाटत आहे. मुलं तुझी आठवण काढून रडत राहतात. आईसुद्धा पूर्णपणे तुटून गेली आहे. पण माझ्यावर विश्वास ठेव, मला माझ्या वागण्याची खूप लाज वाटते. कृपया करून आपल्या घरी चल. मग आरती म्हणाली, पंकज, माफी मागून मागण्याने सगळं ठीक होत नाही. नात्यामध्ये विश्वास आणि आदर खूप महत्त्वाचा असतो. मी मी तुला ते सगळं देईल आरती, पंकज म्हणाला आणि मग डोळे खाली करत म्हणाला, आरती, तू गुदमरून घालवलेले तेरा वर्ष मी परत करू शकणार नाही. पण मी तुला खात्री देतो की आत्तापासून आजपासून मी तुला तक्रार करण्याची एकही संधी देणार नाही. फक्त घरी परत चल. आरतीने डोळे वर करून मुलांकडे पाहिले, जे त्यांच्या आईसोबत घरी परतण्याच्या आशेने तिच्या डोळ्यात पाहत होते. आता त्यांच्यापासून, मुलांपासून लांब राहणे तिच्यासुद्धा तिच्यासाठी सुद्धा शक्य नव्हते. तिने होकारार्थी मान हलवली. पंकजने सुटकेचा निश्वास सोडला. आरतीने वळून निशाकडे पाहिलं आणि तिला मिठी मारली आणि मनापासून तिचे आभार मानले. मग दोन्ही मुलांनी त्यांच्या गुबगुबीत चेहऱ्यावर एक गोड हास्य घेऊन आईची बोटे धरली आणि आरती आपल्या कुटुंबासोबत घरी परतली. पण आता त्या घरात गुदमरल्यासारखे आणि तणावाचे कोणतेही चिन्ह नव्हतं. त्याऐवजी आनंद तिची वाट पाहत होता. घरातील वातावरण पूर्णपणे बदललेले होते. पंकजने खरोखरच स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला होता. त्याने आरतीला पत्नी म्हणून आवश्यक असलेले प्रेम आणि आदर, सन्मान दिला, ज्यावर एक पत्नी या नात्याने अधिकार असतो. मुलांच्या चेहऱ्यावरचे हास्य परतले होते. तिथे राहणाऱ्या सदस्यांच्या बेफिकीर हास्याने वातावरण पूर्ण घरातील वातावरण भरून गेले होते.
आणि सगळेजण आनंदाने घरात राहू लागले होते. तर मित्रमैत्रिणींनो, घरात एक स्त्री स्त्री ही एक फार महत्त्वाची भूमिका बजावत असते. तिचा आदर करणे, सन्मान करणे, तिच्यावर विश्वास ठेवणे ही घरातील प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी असते. स्त्री फक्त एक व्यक्ती नसून घराची शक्ती, ताकद आहे. तिचा अनादर करणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतल्यासारखंच आहे. जशी पंकजने स्वतःच्या पायावर मारून घेतली होती, पण जेव्हा आरती घर सोडून गेली तेव्हा त्याला त्याची तिची किंमत कळाली. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.